नमस्कार. आता प्रतिमा ही बसलेली असते तेवढ्यात तिला सायलीचा फोन येतो. सायलीशी ती बोलत असते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या, प्रिया आज तिकडे आली होती ना, मग तिकडून ती परत इकडे नाही आली, ती महिपतला भेटायला गेली होती. ते ऐकून लगेच प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, काय महिपत? महिपतचा आणि तिचा काय संबंध आहे? ती तर इकडे म्हणते मी महिपतला भेटत पण नाही, मग ती कशी काय भेटली? सायली म्हणते, विश्वास ठेवा माझ्यावर प्रतिमा आत्या, ती महिपतलाच भेटायला गेली होती. प्रतिमा म्हणते, सायली बाळा, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू कधीही खोटं बोलणार नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच प्रतिमा असं म्हणतात, सायली म्हणते, ठीक आहे आत्या, आता ऐका, ती ना महिपतला भेटायला गेली होती, ती तुमच्या घरातून नंतर परत येऊन महिपतला भेटायला गेली होती आणि तिने इथे अश्विन भाऊजींना सांगितलं की ती मैत्रिणीकडे गेली होती. मग अश्विन भाऊजीने तिच्या मैत्रिणीला फोन केला, पण तिची मैत्रीण म्हणाली किती दिवस झालं आमचा कॉन्टॅक्टच नाही आहे, ती इकडे आलीच नाही. तर आता अश्विन भाऊजींना मोठा धक्का बसलेला आहे. आणि मग ती घरी येते तेव्हा अश्विन भाऊजी बाबा तिला जाब विचारतात तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरं देते. प्रत्येक वेळी ती खोटं बोलते. पण यांना ती आणि महिपत बोलत असतानाचा एक फोटो सापडला. ती महिपतला भेटायला गेली होती हा पुरावा यांना सापडला आणि यांनी तो पुरावा घरात दाखवला. त्यामुळे आता घरात सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला आहे. आता प्रिया खोटं बोलते प्रत्येक वेळी हे आता सगळ्यांना असंच वाटत आहे. प्रिया ही खोटारडी आहे, हा खरा चेहरा आता यांच्यामुळे समोर आला आहे. तेव्हा आता लगेच प्रतिमा म्हणते, ठीक आहे, बघते मी काय करायचं ते. आता प्रतिमा रविराजला सांगते, रविराज, प्रिया ना त्या घरामध्ये खूप खोटं बोलते आणि रोज भांडणं करत असते, रोज चांगली राहतच नाही असं सायली सांगत होती. आणि आता तर काय तिने हद्दच पार केली. ती महिपतला इथे आपल्या घरात आली आणि डायरेक्ट घरी जायचं सोडून आपल्याला बोलली घरी जाते, पण घरी न जाता ती डायरेक्ट त्या महिपतला भेटायला गेली. आता तिचा आणि महिपतचा काय संबंध आहे, हिने महिपतला का भेटावं असा ती लोकं विचार करत असतात. आता रविराजला मोठा धक्का बसतो, कारण प्रतिमाने प्रियाचं भयानक सत्य रविराजला सांगितलेलं असतं. आता रविराज प्रतिमाला म्हणतो, तिला फोन करून इथे बोलावून घे. आता प्रतिमा लगेच प्रियाला फोन करते आणि तिथे बोलावून घेते आणि म्हणते, बाबांनी तुला भेटायला बोलवलं आहे. आता आनंदात असलेली प्रिया मोठ्या आनंदाने मोठ्या माजाने आपल्या माहेरी येते, पण बाबाच्या समोर आल्यावर लगेच तिची घाबरगुंडी उडते, कारण बाप चिडलेला असतो.
तेवढा
रविराजला ते चिडलेलं बघून प्रियाला भीती वाटते. रविराज प्रियाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली खोटं बोलायची? का खोटं बोललीस तू अश्विनशी? स्वतःच्या नवऱ्याशी खोटं बोललीस? अगं तू इथून महिपतला भेटायला गेली होतीस आणि मैत्रिणीकडे जाते असं का सांगितलंस? खरं का सांगत नाहीस तू? पण तू महिपतला का भेटायला गेली होतीस? तो माहीत आहे ना कसा आहे तो, एक नंबरचा लबाड ढोंगी माणूस आहे तो. तो कधी तुला काही करेल ना, तुझ्यावर कोणताही आळ टाकेल हे तुला कळणार नाही. तुला चांगलंच अडकवेल तो प्लॅनमध्ये. तू त्यांच्या नादाला लागू नकोस. तू उलट सुभेदारांच्या घराची सून आहेस, तू कसं राहिलं पाहिजेस, तर तू त्या महिपतला जाऊन भेटतेस. हे सुभेदारांच्या घरातल्या माणसानेच सांगावं. कशी आहेस ग तू तन्वी, किती वेळा सांगितलं तुला, पण तू ऐकूनच घ्यायला तयार नसतेस. आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून. आणि तो प्रियाला परत तिथून एकदा हकलून देतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.